स्थिर असताना श्वासोच्छवास सुरू ठेवत मनातल्या मनात विठ्ठलाचा जप करूया. दंड स्थितीतील पहिले आसन आहे ताडासन. दोन्ही हात पुढच्या दिशेला घ्या, एकमेकामध्ये गुंफा. सावकाश हळूवारपणे दोन्ही हात वरच्या दिशेला, तळहात वरच्या दिशेला घ्या, दंडकानापाशी. श्वसन चालू ठेवा, टाचा वर उचला आणि 8 आकडे मोजेपर्यंत आसन स्थितीत स्थिर राहा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हळुवारपणे टाचा खाली, सावकाश समोर हात, हळू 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 हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे वृक्षासन. उजवा पाय सावकाश फोल्ड करा. एक टाच मुलाधार चक्राच्या ठिकाणी मांडीला लावा. दोनदा सावकाश दोन्ही हात श्वास घेत वर, हाताची वरच्या दिशेला नमस्कार मुद्रा. श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. हात श्वास सोडत खाली, सावकाश पाय खाली, विश्रांती. आता दुसऱ्या बाजूने आपण करतोय, डाव्या बाजूने. चला पाय फोल्ड करा, टाच मांडीला वरच्या दिशेला मुलाधार चक्राच्या ठिकाणी. सावकाश श्वास घेत हात हळू हळू वरच्या दिशेला दोन, दंड कानाकडे वरच्या दिशेला हाताची नमस्कार मुद्रा, वरच्या दिशेला आपण शरीर खेचलेला, श्वसन चालू आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. श्वास सोडत दोन्ही हात हळूहळू खाली घ्या, सावकाश पाय सरळ, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे पादहस्तासन. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत श्वास घेत एक, श्वास सोडत वरच्या दिशेला दोन्ही हात, तीनला समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, हळू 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 दोन्ही हात पावलाच्या शेजारी, पोट मांडीकडे, नाक गुडघ्याकडे, हाताचे पंजे पावलाच्या शेजारी, श्वसन चालू ठेवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
आसन सोडायचं. श्वास घेत दोन्ही हात समोर, पाठीचा कणा जमिनीला समांतर, वरच्या दिशेला हात, हात बाजूला, हळूहळू हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे अर्धचक्रासन. एकला दोन हात कमरेवर, हाताचे कोपरे आतल्या बाजूला खेचलेले. दोनला कमरेतून, पाठीच्या कण्यातून, मानेतून सावकाश मागे वळा, मान ढिली सोडा, श्वसन चालू ठेवा. 4, 5, 6, 7, 8. श्वास घेत पाठीचा कणा, मस्तक सरळ. दोनदा दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर. पुढचं आसन आहे त्रिकोणासन. दोन्ही पावलामध्ये 3 फुटाचं अंतर घ्या. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत. एक, दोनदा उजवा हात उजव्या पावलाकडं. दोन, उजवं पाऊल किंचित वळवलेल्या स्थितीमध्ये, लक्ष वरच्या हाताकडं. श्वसन चालू असू द्या. 4. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पाऊल सरळ करा आणि डावं पाऊल डावीकडं वळवा. डावा हात डाव्या पावलाकडे, श्वास सोडत एक, लक्ष वरच्या हाताकडं, श्वसन चालू असू द्या. 3, 4. श्वास घेत दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, हळूहळू दोन्ही हात मांडीकडे, स्वस्थ शरीर, दोन्ही पाय जवळ, सावकाश बैठक स्थितीमध्ये बसा. उजवा पाय सरळ, डावा पाय सरळ. या स्थितीत ऊर्जा निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा विठ्ठल नामाचा गजर.